नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पंढरपुर तालुक्यातील चळे गावामध्ये मुरुम मायनर मिनरल लूटचा मोठा घोटाळा उघडकीस आला आहे. सरकारी गायरान एरियामधून पंचवीस ते तीस हजार ब्रास मुरुम चोरी झाल्याचा आरोप आहे, ज्यामुळे सरकारला लाखो रुपयांचा चुना लागलेला आहे. सर्वे नंबर दोनशे चौऱ्याहत्तर, पाचशे तीस आणि सहाशे चोवीसमध्ये रेव्हेन्यू सिस्टीमच्या नाकाखाली ही चोरी झाली आहे. मायनर मिनरल माफियाने सरकारी गायरान परिसराला सोन्याची खाण बनवली आहे आणि प्रशासनाच्या बेजबाबदारपणा किंवा सहमतीमुळे ही चोरी झाली असावी असा संशय व्यक्त केला जातो आहे. सरकारी गायरान जमिनीवर मायनिंग करण्यासाठी सरकारी परवानगी, रॉयल्टी आणि ट्रान्सपोर्टेशन लायसेन्स आवश्यक असते, पण या प्रकरणात विना परवानगी मुरुम निर्णय घेतल्याचे सांगितले जात आहे. पंढरपुर शहर आणि तालुक्यात मायनर मिनरल माफिया आणि प्रशासनातील काही लोकांमध्ये सहभाग असल्याची चर्चा आहे. जर हे आरोप खरे असतील तर हे सरकारी रेव्हेन्यूचा गबन आणि सरकारच्या सहमतीने फसवणूक केल्याचे दिसून येते. आदिवासी विभाग आणि संबंधित अधिकारी यांच्या बेजबाबदारपणाबद्दल ठोस कारवाई करण्याची मागणी होत आहे. पंढरपुर तालुक्यातील लोक ठाम कारवाईची वाट पाहत आहेत. माफिया आणि प्रशासनातील काही लोकांमध्ये सहभाग असल्याची चर्चा आहे. जर हे आरोप खरे असतील तर हे सरकारी रेव्हेन्यूचा गबन आणि सरकारच्या सहमतीने फसवणूक केल्याचे दिसून येते. आदिवासी विभाग आणि संबंधित अधिकारी यांच्या बेजबाबदारपणाबद्दल ठोस कारवाई करण्याची मागणी होत आहे. पंढरपुर तालुक्यातील लोक ठाम कारवाईची वाट पाहत आहेत. माफिया आणि प्रशासनातील काही लोकांमध्ये सहभाग असल्याची
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे AADESH JANATECHA साप्ताहिक व न्यूज चॅनल, जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी. AADESH JANATECHA, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन, समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे त्रेचाळीस. संपर्क नऊ पाच चार पाच एक पाच पाच सहा पाच सहा. AADESH JANATECHA news channel, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.